नमस्कार, निकिताज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण असा पदार्थ बनवणार आहोत की जो नेहमी आपण सणासुदीच्या दिवशी घरी आणतो आणि त्यापासून छान छान अशा रेसिपी बनवतो, परंतु नेहमीच बाहेरून आणण्यापेक्षा एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. तर त्याकरिता मी येथे एक लिटर म्हशीचे दूध घेतले. तुम्ही याऐवजी पॅकेटचं दूध घेतलं तरी चालेल. आता दूध आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. तर एका बाउलमध्ये आपल्याला व्हिनेगर घालायचं आहे. तर इथे मी चार ते पाच चमचे व्हिनेगर घेतलेलं आहे आणि त्याच्याच समप्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, दोघांचे प्रमाण सम ठेवायचे. व्हिनेगर नसेल तर लिंबाचा रस घातला तरी चालेल, परंतु पाणी त्याच्या समप्रमाणातच घालायचं आहे. आता इथे मी दूध गरम व्हायला ठेवलेलं आहे. आपण नेहमीच बाहेरून मार्केटमधून जे paneer आणतो तर तुम्ही बघत असाल बातम्यांमध्ये आपल्याला नेहमी सांगतात की मार्केटमध्ये भेसळयुक्त पदार्थ मिळतात, त्यामुळे आरोग्यास हानिकारक असतात, त्यामुळे तुम्ही बाहेरून कधीही paneer आणू नका. आपण आज घरीच बनवणार आहोत. तर तुम्हाला लक्षात आलं असेल की मी पनीरची रेसिपी सांगत आहे. आता दूध छान उकळलेलं आहे, गॅस बंद करायचा आहे, त्याची थोडी वाफ जाऊ द्यायची आहे आणि जे मिश्रण आपण तयार केलेले होते ते थोडंसं यात घालायचं आहे आणि अगदी हळूवार आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे paneer अगदी सॉफ्ट तयार होतं. दुधाचा कलर चेंज झालेला नाही, त्यामुळे मी यात अजून थोडंसं मिश्रण घालत आहे. जोपर्यंत दुधाचा कलर असा पाण्यासारखा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण यामध्ये घालायचं आहे आणि असं अगदी हळूवार ढवळत राहायचं आहे. मार्केटमधून आणण्यापेक्षा तुम्ही ही रेसिपी नक्की घरीच बनवा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. मी अजूनपर्यंत कधीही बाहेरून paneer आणलेले नाही, घरीच मी नेहमी paneer बनवते आणि अगदी झटपट बनते ना आणि हायजिनिक देखील असते, त्यामुळे नक्की घरीच ट्राय करा. आता हे आपण गाळून घेणार आहोत. तर एक बाउल घेतले, त्यावर चाळणी ठेवली आणि असा सुती कपडा घ्यायचा आहे आणि यावर आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता इथे paneer व्यवस्थित मी गाळून घेत आहे. यातील आंबटपणा दूर करण्याकरिता आपण याला स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत, कारण आपण यामध्ये व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घातलेला आहे, त्यामुळे हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे साधं पाणी घालून. आणि धुवून घेतल्यानंतर याची आपल्याला पोटली बनवून गाठ बांधून घ्यायची आहे, जेणेकरून यातील राहिलेलं पाणी सर्व असं निथरून जाईल आणि आपल्याला मस्त असं सॉफ्ट आणि ताजं असं paneer मिळेल. तर आता याची मी गाठ मारून घेत आहे. थोडंसं पाणी हाताने पिळून घ्यायचं आहे आणि जे राहिलेलं पाणी आहे ते आपण साईडला ठेवून द्यायचं आहे, तोपर्यंत सर्व पाणी निथरून जाते. तर हे paneer अगदी अर्धा ते एक घंट्यामध्येच तयार होतं. तुम्हाला जेव्हाही रेसिपी बनवायची असेल तेव्हा झटपट बनवायचं आणि अर्धा एक तास साईडला ठेवून द्यायचं.
तर आपलं फ्रेश असं paneer तयार असतं. मार्केटमधून कसं बनवलेलं आहे ते आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे मार्केटमधून आणायचं आता विसरून जा आणि घरीच मस्त असं paneer बनवा आणि छान छान रेसिपी आपल्या कुटुंबाला करून घाला. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका हां. आता यावर थोडंसं वजन ठेवायचं आहे जेणेकरून पाणी सर्व निथळून जाईल. आता एक घंटा मी हे साईडला ठेवून दिलेलं होतं paneer सेट होण्याकरिता. एक घंटा झालेला आहे. आता ही पोटली आपण खोलून बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट असं आपलं paneer तयार झालेलं आहे आणि घरच्या घरी बनवलं त्यामुळे अगदी मस्त फ्रेश आहे. यामध्ये कोणतीही भेसळ नसते. मार्केटमधून भेसळयुक्त paneer आणण्यापेक्षा घरी नक्की एकदा ट्राय करा. तर हे बघा तुम्ही किती सॉफ्ट असं paneer तयार झालेलं आहे. आपलं एक लिटरमध्ये पावशेर paneer तयार होतं. मार्केटमध्ये पावशेर paneer हे शंभर रुपयाला मिळतं, परंतु घरी आपण ऐंशी रुपयामध्येच फ्रेश paneer असं बनवलेलं आहे. आणि बाहेरचं भेसळयुक्त paneer आणण्यापेक्षा घरीच तुम्ही नेहमी paneer बनवत जा. तर माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे सांगायला नक्की विसरू नका. तर तुम्हाला इथे कट करताना समजत असेल किती सॉफ्ट असं paneer तयार झालेलं आहे. तर रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर छान छान रेसिपी बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका हां, कारण तुमच्यापर्यंत प सर्वात पहिले नोटिफिकेशन येईल बेल आयकॉन दाबल्यानंतर. तर माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.